नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आज आपण पावभाजीची रेसिपी करणार आहोत. तर इथे कुकरला मी भाजी शिजवून घेतलेली आहे, त्याच्या 4 शिट्ट्या केलेल्या आहेत. तर इथे आपण कुकर थंड असतोपर्यंत ही टोमॅटो प्युरी करून घेऊया. 2 मोठे साईजचे टोमॅटो घेतलेत मी. मोठे टोमॅटो आपण असे तुकडे करून घेतलेत. याचबरोबर आपण ह्याच्यामध्ये एक 15-16 लसूणच्या पाकळ्या घालणार आहोत. त्याचबरोबर 1.5 इंचाचा आपण अद्रकचा तुकडा घालणार आहोत. भाजी आपली जास्त आहे त्यामुळे मी लसूण आणि अद्रक थोडंसं जास्त घालत आहे. भाजी 1 किलोची तरी पूर्ण होईल आपली ही. ही आता आपण टोमॅटोची पूर्ण प्युरी करून घेतलेली आहे. इथे भाजी आपली शिजलेली आहे, कुकर उघडले आहे. आता आपण हे मोठ्या परातीमध्ये काढून घेऊया ही भाजी. इथे भाजीमध्ये मी 1 पाव फ्लॉवर घेतला आहे, एक पाव वाटाणा घेतला आहे, 1 पाव बटाटा घेतला आहे आणि 2 ते 3 शिमला मिरची बारीक चिरून सगळं आपण हे कुकरला मीठ घालून शिजवून घेतलेलं आहे. आणि आता आपण हे सगळी भाजी व्यवस्थित स्मॅश करून घेऊया. आणि हिला शिजवतानाच मी मीठ घातलं होतं व्यवस्थित जेवढं लागेल असे त्या भाजीच्या हिशोबाने. आता ही व्यवस्थित आपली स्मॅश करून झालेली आहे व्यवस्थित. कुठे राहिली असेल तर अजून आपण करून घेऊया. छान अशी स्मॅश करून झाली की मग आपण भाजी फोडणीला देऊया. इथे मी कढईमध्ये तेल घातलेलं आहे, तेल घेतलं आहे. भाजी जास्त आहे म्हणून मी तेल थोडं जास्त घेतलं आहे. 2 मोठे कांदे बारीक चिरून घेतलेत मी, ते आपण ह्या तेलामध्ये आता भाजून घेऊया. आता आपण छान असा हा कांदा परतून घेऊया. अगदी सोपी रेसिपी आहे, कोणीही करू शकतो pavbhaji आपण घरामध्ये. आणि घरात केलेली भाजी ही उत्तमच आरोग्यासाठी सुद्धा आणि चवीप्रमाणे सुद्धा घरातलीच भाजी छान लागते. मी बनवते तशीच पद्धत तुमची असेल तर मला नक्की कमेंट करा. आता ह्याच्यामध्ये आपण कांदा भाजून झालेला आहे, त्यामध्ये आपण ही टोमॅटो लसूण अद्रकची प्युरी घालून घेतलेली आहे. आता ती पण आपण छान अशी परतून घेऊया व्यवस्थित.
तुम्ही पण एकदा ट्राय करा अशा पद्धतीने पावभाजी. आता आपली टोमॅटो प्युरी ही थोडी अशी भाजत आलेली आहे. त्याच्यामध्ये आपण हळद घालून घेऊया 1 चमचा. व्यवस्थित मिक्स करूया. छान असं व्यवस्थित भाजले की मग छान खमंग असा सुगंध येतो भाजीचा. हे बघा, असं छान असं तेल सुटलेलं आहे. आता व्यवस्थित आपला मसाला आणि कांदा व्यवस्थित भाजला गेलेला आहे. त्यामध्ये आपण आता ही लाल तिखट पावडर घालत आहोत. ही मी 2 टेबलस्पून घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या अंदाजे तुम्हाला जशी घरात आवडेल तशा त्या पद्धतीने तुम्ही घालू शकता. आणि इथे 3 टेबलस्पून मी पावभाजी मसाला घेतलेला आहे. तर आपण हे व्यवस्थित एकत्र करून घेऊया, मसाला भाजून घेऊया. तुम्हाला तिखट कमी लागत असेल तर तुम्ही थोडी कमी मिरची पावडर घाला. हे आपले छान असा मसाला भाजून झालेला आहे. हे बघा, छान असं तेल सुटले व्यवस्थित. आता आपण याच्यामध्ये स्मॅश करून ठेवलेली भाजी घालणार आहोत. सॉरी. आता ही आपण सगळी भाजी याच्यामध्ये घालून घेतलेली आहे. व्यवस्थित आता आपण भाजी मिक्स करून घेऊया.
आता ही भाजी आपली रेडी होत आलेली आहे. आता ह्याला उकळी फुटली की आपली भाजी रेडी होईल. तुम्हाला हवं असल्यास असं पूर्ण भाजीमध्ये बटर घालू शकता किंवा सर्व केल्यावर पण घालू शकता. ही आपली भाजी रेडी झालेली आहे. सर्व करताना गरम गरम भाजीमध्ये तुम्ही थोडंफार बटर घालून थोडी कोथिंबीर पेरून छान सर्व करू शकता. आता आपण सर्व केलेली आहे. इथे मी बटर घातलेलं आहे, कांदा, काकडी, पाव सोबत लिंबू सगळं काही वाढलेलं आहे. रेसिपी आवडल्यास शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा.